घेतलेल्या कर्जाची उतार्याला नोंद न करता पुन्हा दोन बँकाकडून 22 लाखांचे कर्ज घेऊन फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. या प्रकरणी रतिकांत विठ्ठल बोरगी, वय 24, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रमेश सिद्धरामप्पा हसापुरे, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात 18 जानेवारी 2025 रोजी 1:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. सन 2015 मध्ये फिर्यादी यांनी हसापुरे यांच्या मालकीची निंबर्गी हद्दीतील गट नंबर 258/1 पश्चिमेकडील क्षेत्र 1 हे 20 आर एवढे क्षेत्र 2,44,500 एवढ्या रकमेस नोंदणीकृत खरेदी दस्ताने घेतले होते. सध्या जमिनीचा मालकी हक्क कब्जा वहिवाट हे फिर्यादीकडेच आहे. खरेदी खत करीत असताना गट नंबर 258/1 पश्चिम यावर सोलापूर जिल्हा बँकेचे 2,44,500 तसेच बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे 1.25 लाख रुपये इतक्या रकमेचे कर्ज होते. हे कर्ज हसापुरे यांनी जमीन खरेदी करण्यापूर्वी ती रक्कम भरून नो ऑब्जेक्शन प्रमाणपत्र घ्यावयाचे होते. मात्र कर्जाची रक्कम हसापुरे यांनी भरलीच नाही. त्यामुळे कित्येक वेळा वारंवार विनंती करून सुद्धा मिळकतीच्या सातबारा उतार्याला त्या कर्जाची नोंद होऊ शकलेली नाही. त्याचाच गैरफायदा घेऊन फिर्यादीस फसवणुकीच्या उद्देशानं हसापुरे याने विविध बँकांकडून सदरची मिळकत फिर्यादीस विक्री केली असताना फसवणूक करण्यासाठी संमती न घेता व खरेदी खताचा फिर्यादीचे नाव सातबारा उतार्यास नोंदणी करण्यास हरकत घेत परस्पर उस्मानाबाद बँकेकडून 20 लाख रुपये मिळकत गहाण ठेवून कर्ज घेतले. शिवाय लोकमंगलकडूनही 2 लाखांचे परस्पर कर्ज घेतलेले आहे. त्यास फिर्यादीने कधीही संमती दिली नाही.